नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीकरिता मराठी व्याकरण याच्यावर 50 प्रश्नाची ही एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. या टेस्टमधील सर्वच प्रश्न खूपच महत्त्वाचे आहेत. ही टेस्ट सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायची आहे. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक नक्की करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे बघा, वाघ माझ्या समोरून गेला, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. वाघ माझ्या समोरून गेला, समोरून या ठिकाणी काय आहे? अधोरेखित शब्द आहे, त्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आणि चार पर्याय तुम्हाला दिलेली काय आहे? उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर काय उत्तर येईल याचं? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं योग्य उत्तर असेल बघा क्रियाविशेषण अव्यय. वाघ माझ्या समोरून गेला, समोरून एक आहे क्रियाविशेषण अव्यय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, तन्मय या संधियुक्त शब्दाचा योग्य पर्याय निवडा. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि त्यातून योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर काय याचं योग्य उत्तर असेल बघा, तन्मय याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4 तन्मय. त्याचा संधियुक्त शब्द काय आहे? तर तन्मय हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, आज सण आहे पण खिशात पैसे नाहीत, या वाक्याचा काय करायचं आहे? प्रकार ओळखायचा आहे. वाक्य काय आहे बघा, आज सण आहे पण खिशात पैसे नाहीत, या वाक्याचा प्रकार ओळखायचा. कोणतं वाक्य आहे? केवळ वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे, कोणतं वाक्य आहे असं आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर याचं योग्य उत्तर काय येईल? तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर 3, हे संयुक्त वाक्य आहे. काय? आज सण आहे पण खिशात पैसे नाहीत, हे काय आहे? संयुक्त वाक्य आहे. म्हणजे या वाक्याचा प्रकार काय आहे? संयुक्त. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे पहा, अनुनासिक हे पर्यायातून शोधा. चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्याच्यातून काय कोणता शब्द ओळखायचा आहे जो अनुनासिक आहे, हे या पर्यायातून आपल्याला काय करायचं आहे? उत्तर द्यायचं आहे. पर्याय काय दिलेले पहा तुम्हाला, त आहे, प आहे, न आहे आणि ग आहे. योग्य उत्तर काय असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3 न. अनुनासिक हे काय आहे? न आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला, शक्तीचा प्रकार नाही, कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? अभिधा, साधित, व्यंजना, लक्षणा ह्यापैकी शक्तीचा प्रकार विचारलेला तुम्हाला. तर त्याचं योग्य उत्तर काय असेल? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2 साधित.
साधित हा काय शक्तीचा प्रकार नाही आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे, भाववाचक नाम ओळखा. चार नावं तुम्हाला दिलेली आणि त्यापैकी काय ओळखायला सांगितलं आहे की यापैकी भाववाचक नाम कोणतं आहे. उंची, शरद, गाय आणि झाड या चारपैकी तुम्हाला भाववाचक नाम ओळखायचं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदा चॅनलवर जर आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा, भाववाचक नाम ओळखा. काय आहे? उंची, शरद, गाय, झाड काय असेल तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 उंची. उंची हे काय आहे? भाववाचक नाम आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी उपसर्ग साधित शब्द निवडा. उपसर्ग साधित शब्द, उपसर्ग साधित शब्द निवडायचं सांगितलेलं तुम्हाला आणि चार शब्द तुम्हाला दिलेले. काय? उशीर आहे, ऐरण आहे, ऐनवळ आहे, वेळेवर आहे. ह्यापैकी काय करायचं आहे? उपसर्ग साधित शब्द निवडायचा आहे. काय उत्तर असेल त्याचं? पर्याय नंबर 3 ऐनवळ हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. पुढारी या शब्दाचा काय करायचं तुम्हाला? विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला याच्यामधून निवडायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील ते कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येते हे मला कळवा. तसेच एखादा प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तर काय करा, कमेंटमध्ये नक्की कळवत चालावं. पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. काय येईल? पुरोगामी, मागासलेला, मावाळ आणि अनुयायी. यापैकी योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय नंबर 4 आहे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येईल? हा अनुयायी. पुढचा प्रश्न बघा काय आहे? बोध. बोध या शब्दाचा समानार्थी शब्द. पहिल्यांदा तुम्हाला विरुद्धार्थी विचारला, आता आपण समानार्थी शब्द टाळला. बोध या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. मग काय येईल बोध या शब्दाचा समानार्थी? बघा पर्याय पहा काय आहे? चुटकुट, त्यानंतर काय प्रथम, चूर्ण. बोध या शब्दाचा समानार्थी पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर राहील, चूर्ण. पुढचा प्रश्न पहा, वाचाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. वाचाळ जो आहे या शब्दाचा काय करायचं तुम्हाला? विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. कोणता येईल वाचाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द? अबोल येईल का बालिक येईल का बोलका येईल का बोल भांडीन? वाचा याचा विरुद्धार्थी शब्द आहे अबोल. पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, निर्भीड या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द कोणता? निर्भीड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? निर्भीड या शब्दाचा बघा साहसी दिले आहे, धाडसी दिले आहे, भित्र दिलं आहे, शूर दिलेलं आहे. तर निर्भीड या शब्दाचा विरुद्धार्थी काय येईल? निर्भीड. पर्याय नंबर 3 भित्रा. निर्भीड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे भित्रा. पुढचा प्रश्न पहा, बालिश बहुबायकात बडबडला.
अलंकार ओळखा. अलंकार विचारलेला तुम्हाला काय? बालिश बहु बायकात बडबडला. काय अलंकार येईल? उपमा, अनुप्रास, यमक, श्लेष यापैकी कोणता अलंकार येतो? पर्याय नंबर 2 अनुप्रास. बालिश बहु बायकात बडबडला, अनुप्रास अलंकार. पुढचा प्रश्न पहा. किल्ल्याच्या भोवती भिंत यास काय म्हणतात? किल्ल्याच्या भोवती जी भिंत बांधलेली असते त्याला काय म्हटलं जातं? चार पर्याय आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर असेल त्याचं? तट, बुरुज, तिटा, चौक. काय म्हटलं जातं? किल्ल्याच्या भोवती जी भिंत बांधली त्याला योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1 तट. किल्ल्याच्या भोवती जी भिंत असते याला काय म्हटलं जातं? तट म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा काय, खालीलपैकी कोणता शब्द परभाषीय आहे? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे. पेशवा, बशी, फडणवीस, वरील सर्व. परभाषीय शब्द तुम्हाला विचारलेला आहे. कोणता शब्द आहे परभाषीय? योग्य उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर 4 वरील सर्व. कोणता? पेशवा, बशी, फडणवीस हे सगळे काय शब्द आहे? परभाषीय शब्द आहेत. पुढचा प्रश्न पहा काय, खालीलपैकी अर्धविराम कोणता? चिन्ह तुम्हाला दिलेली आहे आणि त्या चिन्हापैकी तुम्हाला काय विचारलेलं आहे? हा अर्धविराम चिन्ह कोणतं आहे हे विचारलेलं आहे. बघा चार चिन्ह तुम्हाला दिलेले, त्यापैकी अर्धविराम चिन्ह कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4. 4 नंबरचं जे चिन्ह आहे ते काय आहे? अर्धविराम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे, प्रश्नार्थक दिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे तो, गीता गाणे गाते या वाक्याचा प्रकार ओळखा. गीता गाणे गाते या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. कोणता प्रकार येईल? होकारार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी किंवा संकेतार्थी. गीता गाणे गाते या वाक्याचा प्रकार पर्याय नंबर 1 होकारार्थी आहे. काय कोणतं वाक्य आहे? होकारार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न पहा. जशी करवंदाची जाळी तशी काजूची डॅश असते. जशी करवंदाची जाळी तशी काजूची डॅश असते. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरी नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला काय करा, ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. तसेच आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. जशी करवंदाची जाळी तशी काजूची डॅश असते. काय असते? राई असते, गायन असते, घड असते, घोस असतो, काय असतं? तरी विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय करा तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. जशी करवंदाची जाळी तशी काजूची डॅश असते. या प्रश्नाचं उत्तर काय करायचं? कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. काय पुढचा प्रश्न? सुषमा गाणे गाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोग ओळखायचा आहे तुम्हाला. सुषमा गाणे गाते या वाक्यातील प्रयोग काय प्रयोग येईल? सकर्मक कर्तरी, भावे कर्मणी, अकर्मक कर्तरी. सुषमा गाणे गाते या वाक्यातील प्रयोग पर्याय नंबर 1, सकर्मक कर्तरी. योग्य उत्तर काय आहे? सकर्मक कर्तरी, पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न बघा. यानंतर आहे बघा, लिंग ओळखा. शब्द दिलेला आहे तुम्हाला देवालय. देवालय या शब्दाचं काय करायचं तुम्हाला? लिंग ओळखायचं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर, पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे, नपुसकलिंग आहे आणि यापैकी नाही. काय लिंग येईल देवालयाचं? पर्याय नंबर 3, नपुसकलिंग देवालय. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न पहा, संधी ओळखा. काय ओळखायचं तुम्हाला? संधी ओळखायची. शब्द काय दिलेला आहे? कवीश्वर. कवीश्वर कोणती संधी आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्यायामध्ये बघा, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी आणि विशेष संधी. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, स्वर संधी. कवीश्वर याची कोणती संधी आहे ती? स्वर संधी. पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मतैक्य या संधीचा खालीलपैकी योग्य विग्रह कोणता? मतैक्य या संधीचा खालीलपैकी योग्य विग्रह कोणता आहे? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आणि तुम्हाला काय करायचं आहे? विग्रह करायचा आहे मतैक्य या शब्दाचा. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, मत प्लस एक, मते प्लस ऐक्य, मत प्लस ऐक्य आणि मता प्लस एक. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 3, मत प्लस ऐक्य, मतैक्य. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या सर्वनामाची रूपे दोन्ही वचनात सारखीच असतात? सर्वनाम दिलेले आणि कोणत्या सर्वनामाची रूपे दोन्ही वचनात सारखीच असतात? बघा पर्यायामध्ये पहा, तर्क लावा आणि उत्तरं पटापट कमेंटमध्ये देत चला, कारण जेवढे उत्तरं तुम्ही कमेंटमध्ये देताल तेवढा तुमचा अभ्यास कसा आहे आम्हाला कळत चालेल. योग्य उत्तर काय येईल याचं? सर्वनामाची रूपे दोन्ही वचनात सारखीच असतात. तू, काय, आपण, मी. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2, काय हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी विशेष नाम कोणते? विशेष नाम विचारलेलं तुम्हाला, नामं दिलेले आणि त्यापैकी खालीलपैकी विशेष नाम कोणतं आहे असं त्यांनी विचारलेले. बघा, गंगा, वात्सल्य, सैन्य, माणूस यापैकी विशेष नाम तुम्हाला विचारलेले आहे. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर त्याचं पर्याय नंबर 1, गंगा विशेष नाम आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे, IMP. भाषा म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. भाषा म्हणजे काय? पर्याय पहा काय दिलेले तुम्हाला. पर्याय दिलेले बोलणे, विचार व्यक्त करण्याचे साधन, लिहिणे आणि संभाषणाची कला. यापैकी भाषा म्हणजे काय असं तुम्हाला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, विचार व्यक्त करण्याचे साधन. भाषा म्हणजे काय? विचार व्यक्त करण्याचे साधन. पुढचा प्रश्न पहा काय आहे, संयुक्त क्रियापदाचे वाक्य ओळखा. संयुक्त क्रियापदाचं वाक्य ओळखायचं तुम्हाला. वाक्य दिलेले तुम्हाला 4 आणि त्यापैकी कोणतं वाक्य ओळखायचं आहे की जे संयुक्त क्रियापदाचं वाक्य आहे. पहा, तो मुलगा आहे, 2 नंबरचं जेवण करून जा. 3 नंबरचं वाक्य तो लाडू खाऊन टाक. आणि 4 नंबरचं वाक्य राम राजा झाला. यापैकी तुम्हाला काय करायचं? संयुक्त क्रियापदाचं वाक्य ओळखायचं आहे. कोणतं वाक्य येईल संयुक्त क्रियापदाचं? पर्याय नंबर 3, तो लाडू खाऊन टाक, हे काय आहे? संयुक्त क्रियापदाचं वाक्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय आहे. प्रश्न आहे बघा, लिंग बदला. शब्द दिलेला आहे तुम्हाला विद्वान. विद्वानाचं काय करायचं तुम्हाला? लिंग बदलायचं आहे. विद्वानाचं काय येईल? पर्याय पहा काय आहे? विद्वत्ता, विदुषी, विद्वानीन, विदुषा. विद्वानाचं लिंग बदलायचं आहे तुम्हाला. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2 विदुषी. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आहे, भविष्यकाळाचे योग्य क्रियापद ओळखा. क्रियापद गेलेले तुम्हाला आणि त्यापैकी काय दिलेलं आहे? भविष्यकाळाचं योग्य क्रियापद कोणतं आहे असं तुम्हाला ओळखायचं आहे. बघा पर्यायामध्ये काय आहे? गेला, जातो, जाईन, गेला होता. कोणत्या काळाचं क्रियापद ओळखायचं आहे? भविष्यकाळाचं. मग कोणतं येईल? पर्याय नंबर 3 जाईन. जाईन हे काय आहे? भविष्यकाळाचं क्रियापद आहे. पुढचा प्रश्न पहा काय, राजाने या शब्दाचे सामान्य रूप कोणते? राजाने या शब्दाचे सामान्य रूप कोणतं आहे? पर्याय पहा काय दिलेले, 4 पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्तामित्रामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ काय करा, शेअर करत चला. राजाने या शब्दाचे सामान्य रूप कोणते आहे? मग बघा पर्याय नंबर 2 राजा. राजाने या शब्दाचे सामान्य रूप काय आहे? राजा. पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालील शब्दातील सर्वनामे ओळखा. खाली तुम्हाला शब्द दिले आणि त्यापैकी काय आहे? सर्वनाम ओळखायचे. काय आहे? राम, हा, गाणे, सुंदर यापैकी सर्वनाम कोणता आहे? पर्याय नंबर 2 हा हे काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे. खालील शब्दातील सर्वनामे ओळखा, तर पर्याय नंबर 2 हा हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, मी सिनेमा पाहिला याचा अपूर्ण भविष्यकाळ करा. मी सिनेमा पाहिला या शब्दाचं काय करायचं? या वाक्याचा अपूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. पर्याय पहा काय, नीट वाचत चला, पर्याय नीट वाचा, प्रश्न नीट वाचा, म्हणजे उत्तर तुम्हाला कळेल. मी सिनेमा पाहत असेन, मी सिनेमा पाहीन, मी सिनेमा पाहत होतो आणि मी सिनेमा पाहत असतो. तर मी सिनेमा पाहिला याचं काय करायचं तुम्हाला? अपूर्ण भविष्यकाळ करायचा आहे. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 1 मी सिनेमा पाहत असेन हे त्याचं काय आहे? अपूर्ण भविष्यकाळाचं रूप आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे, अन्योक्ती या शब्दाचा संधिविच्छेद ओळखा.
अन्योक्ती या शब्दाचा संधी विच्छेद ओळखा. काय असेल बघा, अन्य प्लस उक्ती, अन्यो प्लस उक्ती, अन्य प्लस उक्ती यापैकी नाही. अन्योक्ती या शब्दाचा संधी विच्छेद कोणता आहे? पर्याय नंबर 1, अन्य प्लस उक्ती हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, समास ओळखा. समासाचं उदाहरण आहे आणि तो आपल्याला ओळखायचा आहे. शब्द काय आहे? आई वडील. कोणता समास येईल? अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, द्विगु. कोणता आहे आईवडिलासाठी? पर्याय नंबर 3, द्वंद्व. आई वडील द्वंद्व, पर्याय नंबर 3 हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? शब्द दिले तुम्हाला आणि त्याच्यातून काय ओळखायचं आहे? अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. मग कोणता आहे खालीलपैकी अनेक वचनी शब्द? पर्याय तुम्हाला वाचून दाखवतो. पाखरू, अश्रू, पिसू, सासू यापैकी अनेक वचनी शब्द कोणता आहे? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 2, अश्रू. अनेक वचनी शब्द कोणता आहे? पर्याय नंबर 2, अश्रू हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, महात्मा गांधी सत्याग्रह करू लागले, विधेय ओळखा. काय ओळखायचं आहे? विधेय ओळखायचं आहे. शब्द काय दिलेला आहे? महात्मा गांधी सत्याग्रह करू लागले. बघा पर्यायामध्ये काय? सत्याग्रह करू लागले, गांधी, महात्मा यापैकी विधेय ओळखायचं आहे तुम्हाला. काय विधेय येईल? पर्याय नंबर 2, करू लागले हे त्याचं काय वाक्याचं विधेय आहे. पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणता व्यंजन प्रकार नाही? पुढीलपैकी कोणता व्यंजन प्रकार नाही? चार पर्याय तुम्हाला दिले, त्यापैकी काय विचारलेले आहे की व्यंजन प्रकार कोणता नाही? अर्धस्वर, अनुनासिक, स्वरादी आणि स्पर्श यापैकी कोणता व्यंजन प्रकार नाही आहे? तर योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 3, स्वरादी. स्वरादी हा काय आहे? व्यंजन प्रकार नाही आहे. पुढचा प्रश्न पहा, दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर एकदम सोपा प्रश्न आहे. दररोज प्रसिद्ध होणारं वृत्तपत्र या शब्दसमूहासाठी कोणता शब्द येतो? पहा बरं, दैनिक आहे, नियतकालिक आहे, पाक्षिक आहे, मासिक आहे. पाक्षिक कशाला म्हणतात, मासिक कशाला म्हणतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. दैनिक आणि नियतकालिक हे बी माहिती आहे. तर योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र याला दैनिक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, खालील शब्दातून पूर्ण अभ्यस्त शब्द ओळखा. पूर्ण अभ्यस्त शब्द दिलेले तुम्हाला आणि पूर्ण अभ्यस्त शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय वाचून दाखवतो तुम्हाला. उरला सुरला, पैसाच पैसा, कडकडाट, कागदपत्र, पूर्ण अभ्यस्त शब्द ओळखायचा याच्यातून काय येईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 कडकडाट. या शब्दातून पूर्ण अभ्यस्त शब्द कोणता आहे? कडकडाट. पर्याय नंबर 3 हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, भुंगा समानार्थी शब्दाचा अयोग्य शब्द ओळखा. भुंगा समानार्थी शब्दाचा अयोग्य शब्द ओळखायचा आहे. काय असेल? पर्याय पहा, भ्रांत, मिलिंद, भ्रमर, मधुप. भुंगा समानार्थी शब्दाचा अयोग्य शब्द काय असेल? पर्याय नंबर 1 भ्रांत हा काय आहे? समानार्थी शब्दाचा अयोग्य शब्द आहे तो. पुढचा प्रश्न बघा, चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. काय? चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. पर्याय दिलेले बघा तुम्हाला, निरर्थक बडबड, पोपट, पाठांतर, शत्रुत्व. चरपट पंजरी याला कशाला म्हटलं जातं? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 1 निरर्थक बडबड. त्याला काय म्हटलं जातं? चरपट पंजरी म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, विडा उचलणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? विडा उचलणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? बघा पर्यायामध्ये काय दिलेले आहे, भरपूर जेवण होणे, प्रतिज्ञा करणे, उपाशी राहणे, विडा खाणे. मग विडा उचलणे याचा अर्थ काय होईल? पर्याय नंबर 2 त्याचं योग्य उत्तर आहे, प्रतिज्ञा करणे. विडा उचलणे म्हणजे काय करणे? प्रतिज्ञा करणे. पुढचा प्रश्न पाहू, खालीलपैकी पर्यायातून म्हण ओळखा. 4 पर्याय तुम्हाला दिले आणि त्या पर्यायामधून म्हण कोणती बनते हे आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय पहा काय आहे, हत्तीदारात झुलणे, त्यानंतर तळी भरणे, त्यानंतर तळी राखील ते पाणी चाखील आणि त्यानंतर दरारा वाटणे. यापैकी काय करायचं तुम्हाला? ह्या पर्यायामधून म्हण ओळखायची. सर्वांना समजून गेलं असं प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3 तळी राखील ते पाणी चाखील या पर्यायामधून ही म्हण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, वसुंधरा या शब्दाचा अर्थ कोणता आहे? 4 शब्द तुम्हाला दिलेले आणि वसुंधरा आहे हिचा अर्थ कोणता आहे? बघा, नदी, पृथ्वी, पुस्तक, पाणी यापैकी वसुंधरा या शब्दाचा अर्थ कोणता येईल? योग्य उत्तर आहे त्याचं कोणता? पर्याय नंबर 2 पृथ्वी. पृथ्वी म्हणजे काय? वसुंधरा. पुढचा प्रश्न पहा, नागेश एका वाघासारखे चालत होता, अलंकार ओळखा. नागेश कसा चालत होता? वाघासारखा चालत होता. अलंकार ओळखा, काय अलंकार येईल त्याचा? नागेश एका वाघासारखा चालत होता. यमक अलंकार, अनुप्रास अलंकार, उपमा अलंकार आणि उत्प्रेक्षा अलंकार हे चारपैकी काय करायचं तुम्हाला? अलंकार ओळखायचा आहे.
काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, उपमा अलंकार. नागेश एका वाघासारखे चालत होता, उपमा अलंकार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, खालील शब्द धातू साधित विशेषण कोणते? खाली शब्द दिले आणि त्यापैकी काय विचारले तुम्हाला? धातू साधित विशेषण कोणतं आहे? बघा शब्द काय दिलेले, स्वप्नाळू मुलगा, लबाडकोला, निरोगी मूल आणि पडका किल्ला. यापैकी काय ओळखायचं आहे तुम्हाला? धातू साधित विशेषण ओळखायचं आहे. धातू साधित विशेषण काय असेल? पर्याय नंबर 4, पडका किल्ला. त्याला काय म्हटलं जातं? धातू साधित विशेषण आहे. पुढचा प्रश्न पहा, अलंकार ओळखायचा आहे तुम्हाला. लेकी बोले सुने लागे या म्हणीतील काय करायचं तुम्हाला? अलंकार ओळखायचा आहे. काय आहे अलंकार त्याच्यामध्ये? अतिशयोक्ती, अन्योक्ती, स्वभावोक्ती किंवा यापैकी नाही. कोणता अलंकार येईल? लेकी बोले सुने लागे. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2, अन्योक्ती अलंकार. कोणता? अन्योक्ती अलंकार. पर्याय नंबर 2 हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खेळ या नामाचे सामान्य रूप काय होईल? खेळ या नामाचे सामान्य रूप काय होईल? खेळा, खेळी, खेळे, खेळू. काय होईल? खेळ या नामाचं सामान्य रूप, सामान्य रूप आहे काय आहे? पर्याय नंबर 1, खेळा. खेळ या नामाचे सामान्य रूप काय होईल? खेळा होईल. पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी सद्भव शब्द ओळखा. खालीलपैकी सद्भव शब्द ओळखा. काय आहे? क्लेश, किळस, कलश, घास. मग कोणता शब्द आहे? पर्याय नंबर 4, घास हा शब्द आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. काल या शब्दाची जात ओळखा. काल या शब्दाची जात ओळखा. काय असेल? सर्वनाम, विशेषण, क्रियापद का क्रियाविशेषण? काल या शब्दाची जात. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, काय आहे? क्रियाविशेषण. काल या शब्दाची जात काय आहे? क्रियाविशेषण. पुढचा प्रश्न बघा, पुढील वाक्यातील विधेय विभाग ओळखा. पुढील वाक्यातील काय ओळखायचं? विधेय विभाग. महात्मा गांधी पंचा नेसू लागले. या वाक्यातील काय करायचं? विधेय विभाग ओळखायचं आहे. बघा काय दिलेले पर्यायामध्ये, पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले पंचे नेसू लागले, गांधी नेसू लागले, महात्मा गांधी, असे 4 पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्या वाक्यातील काय करायचं तुम्हाला? विधेय विभाग ओळखायचा आहे. काय असेल? पर्याय नंबर 3, नेसू लागले. काय विधेय विभाग आहे? नेसू लागले. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर जर आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑनवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते, त्याकरता काय करा, व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा काय प्रश्न, घनश्याम या शब्दाचा समास ओळखा. कोणता शब्द आहे? घनश्याम. घनश्याम या शब्दाचा काय करा, तुम्हाला समास ओळखायचा आहे. काय समास येईल बघा, पर्याय दिलेले तुम्हाला, कर्मधारय, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व. कोणता समास आहे मग घनश्यामचा? पर्याय नंबर 1 कर्मधारय. या शब्दाचा समास काय आहे? कर्मधारय. पर्याय नंबर 1 हे त्याचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया अशाच प्रकारचा महत्त्वाचा आणि IMP video घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वच विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.